महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकांचे निकाल लागल्यानंतर असं वाटलं होतं की 26 तारखेच्या आधी म्हणजेच तत्कालीन विधानसभेचा कालावधी संपण्याआधीच राज्यात नवं सरकार स्थापन होईल. पण एवढं मोठं बहुमत मिळालेलं असतानाही अजून मुख्यमंत्र्यांच्या खुर्चीत कोण बसेल हेच निश्चित नाहीये. सरकार स्थापन करायचं तर दूरच. महाराष्ट्र सध्या दोन वेगवेगळ्या पेचात अडकलाय. एकीकडे ज्यांना बहुमत मिळालंय ते राज्यातील जनतेला त्यांचा अजूनही मुख्यमंत्री देऊ शकलेले नाहीत, तर दुसरीकडे ज्यांचा दारुण पराभव झालाय ते तो मान्य करायलाच तयार नाहीयेत. विरोधकांनी त्यांच्या पराभवामागे EVM मधील कथित घोटाळा असल्याचे सांगत तसे आरोप केलेत आणि आता सर्वच विरोधक हे EVM विरोधात आंदोलन करण्याची भाषा करू लागलेत. पण आता प्रश्न आहे की काय हे विरोधक बोलतायत तसं आंदोलन करतील का, की हे लबाडाच्या घरचे आमंत्रण आहे, हे समजून घेणे गरजेचे आहे. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात Mumbaii Outlook. गेल्या 2 दिवसांपूर्वी कोणीतरी EVMच्या संदर्भात सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली होती. त्यात त्यांनी देशाच्या निवडणुका ह्या EVM ऐवजी बॅलेट पेपरवर घेण्याची मागणी केली होती. त्यांची ती याचिका कोर्टानं असं म्हणत उडवून लावली की विरोधक जिंकतात तेव्हा EVM चांगली आणि हरतात तेव्हा ती वाईट असते. 2009 सालची लोकसभा निवडणूक हरल्यानंतरच भाजपच्या सुब्रमण्यम स्वामींनी सुप्रीम कोर्टातच EVMच्या विरोधात पहिली याचिका दाखल केली होती. त्याच याचिकेवर तत्कालीन मुख्य न्यायाधीशांनी EVM सोबत VVPAT लावण्याचा महत्त्वाचा निर्णय दिला होता. त्यावेळीही जर कोर्टाच्या त्या बेंचने तुम्ही हरलात म्हणून कोर्टात का आलात असे विचारले असते तर कदाचित EVMचा कथित घोटाळा समोरच आला नसता व त्यावर गेल्या 10 वर्षात जे मंथन झालं ते झालंच नसतं. आता आपण आपल्या मूळ मुद्द्यावर परत येऊयात. 2019 सालच्या निवडणुकीआधी तत्कालीन UPAने EVMच्या विरोधात आक्रमक भूमिका घेतली होती. त्यावेळी काँग्रेस सहित अन्य 20 पक्षांनी EVMच्या विरोधात सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली होती. तेव्हा न्यायालयात त्या आघाडीचे नेतृत्व करत होते चंद्रबाबू नायडू, जे आज NDAच्या केंद्र सरकारचा महत्त्वाचा भाग आहेत. या सगळ्या विरोधकांनी मिळून कोर्टात सांगितले होते की EVMची मतं व VVPATच्या स्लिप्स यांची 50% जुळवणी केली जावी. त्यावर कोर्टाने निवडणूक आयोगाला प्रत्येक विधानसभेतील कोणत्याही 5 पोलिंग स्टेशन्समधील EVM व VVPATची जुळणी करण्याचे आदेश दिले होते. सुप्रीम कोर्टाने 8 ऑक्टोबर 2013 सालच्या सुब्रमण्यम स्वामींच्या याचिकेवर निर्णय देताना सांगितले होते की ज्या ठिकाणी विवाद होईल त्या ठिकाणच्या मतांची रिकाउंटिंग केली जाईल. मूळ इंग्रजी भाषेत असलेल्या आपल्या निर्णयात कोर्टाने रिकॅल्क्युलेशन ऐवजी रिकाउंटिंग असा शब्दप्रयोग केला होता. रिकॅल्क्युलेशन म्हणजे केवळ EVMच्या मतांची पुनर्गणना व रिकाउंटिंग म्हणजे प्रत्येक मत सत्यापित करून ते मोजणे.
त्यासाठी ईव्हीएमच्या मतांची 100% पडताळणी ही व्हीव्हीपॅटच्या स्लिप्सच्या आधारे करता आली असती. 2019 साली काँग्रेसच्या अभिषेक मनु सिंघवीने त्या निर्णयाचा दाखला देऊन 100% रिकाउंटिंगची मागणी करण्याऐवजी त्यांनी 50%च जुळवणीची मागणी करून स्वतःचीच केस कमजोर केली व भाजपला पुन्हा एकदा EVM मध्ये कथित घोटाळा करण्याची संधी दिली. 2019च्या लोकसभा निवडणुकीआधी विरोधकांनी असे म्हटले होते की जर भाजपने EVM मध्ये घोटाळा केला तर देशात मोठी हिंसा होऊ शकते. त्यांनी जिल्ह्या जिल्ह्यात असलेल्या गांधीजी किंवा इतर महापुरुषांच्या पुतळ्याजवळ एकत्र येऊन आंदोलन करण्याची तयारी देखील केली होती. परंतु दुपारी 4 ते 5च्या दरम्यान राहुल गांधींनी पत्रकार परिषद घेऊन संपूर्ण निकाल लागण्याआधीच मोदींना विजयाच्या शुभेच्छा दिल्या आणि अन्य विरोधी पक्षांनी देखील कोणतेच आंदोलन केले नाही. विरोधकांनी जर त्याच वेळेस ईव्हीएमच्या विरोधात कणखर भूमिका घेतली असती तर त्यापुढचे सर्व कथित संभावित घोटाळे थांबवता आले असते, पण त्यांनी आपल्याच भूमिकेपासून पळ काढला. त्याचाच परिपाक आता महाराष्ट्रात त्यांचा दारुण पराभव झालाय असं दिसतंय. 2019च्याच लोकसभा निवडणुकीनंतर मनसे देखील ईव्हीएमच्या बाबतीत चांगलाच आक्रमक झालेला पाहायला मिळाला होता. राज ठाकरेंनी पुढाकार घेऊन राज्यातील विरोधी पक्षांना एकत्रित करून एका राज्यव्यापी आंदोलनासाठी हालचाली वाढवल्या होत्या. त्यासाठी त्यांनी मुंबईत सर्व विरोधी पक्षांची एक पत्रकार परिषद घेऊन या संदर्भातली माहिती दिली होती. राज ठाकरे सुरुवातीला जुलै 2019 मध्ये आंदोलन करणार होते, मग ते आंदोलन पुढे ढकलण्यात आले व 9 ऑगस्टला हे आंदोलन करणार असल्याची माहिती माध्यमांच्या द्वारे सार्वजनिक करण्यात आली. परंतु तो 9 ऑगस्टचा दिवस अद्यापही उजाडलेला नाही. दरम्यानच्या काळात राज ठाकरेंची ईडीकडून चौकशी झाल्याच्या बातम्या आपण सर्वांनीच पाहिल्या. त्यानंतरच राज ठाकरेंनी आपली evm विरोधातील आंदोलनाची भूमिका बदलून टाकली व आंदोलनच संपवले. त्यानंतर त्यांच्या पक्षाचे लोक आज 5 वर्षांनंतर evm वर आरोप लावत आहेत आणि आता ते स्वतंत्रपणे आंदोलन करणार असे म्हटले जाते. पण त्यांच्याही बोलण्यावर किती विश्वास ठेवायचा हा एक प्रश्नच आहे. यावेळच्या लोकसभेत मिळालेल्या यशानंतर तर महाविकास आघाडीतील सर्वच घटक पक्ष हवेत असल्यासारखे दिसले. त्यात सर्वात हवेत काँग्रेस होती. अगदी प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी तर लगेचच घोषित केले होते की काँग्रेस हाच राज्यातील मोठा पक्ष म्हणून विधानसभेच्या निवडणुकीनंतर समोर येईल. त्यांनी महाविकास आघाडीत सर्वाधिक सर्वाधिक म्हणजेच 150च्या वर जागा लढवण्याची भाषा देखील केली होती. महाविकास आघाडीतील पक्षांच्या नेत्यांना कदाचित वाटत होते की राज्यात त्यांचेच सरकार स्थापन होणार आहे, निवडणूक ही केवळ एक औपचारिकता आहे.
पण भाजप व महायुतीतील इतर घटक पक्ष ज्या जोमाने कामाला लागले होते त्याबाबतची कोणतीच माहिती महाविकास आघाडीजवळ नव्हती व त्यासाठी ते तयार नव्हते असेच म्हणावे लागेल. कारण मतदानाची प्रक्रिया पार पडत असताना जर महायुतीचे लोक घोटाळे करत होते तर तेव्हा महाविकास आघाडीचे नेते, त्यांचे कार्यकर्ते, पदाधिकारी, पोलिंग व नंतरचे काउंटिंग एजंट्स काय करत होते असा प्रश्न पडल्याशिवाय राहत नाही. याचा अर्थ असा की या पक्षांचे नेतेच गाफील राहिले व त्यांनी संभावित कथित घोटाळ्याला थांबवण्यासाठी कोणत्याच प्रकारची यंत्रणा उभी केली नाही. शिवाय त्यांनी ईव्हीएमच्या बाबतीत कोणतीच विधानं केली नाहीत. जर ते याबाबत सतर्क राहिले असते तर कदाचित भाजपला evm मधला हा कथित घोटाळा करताच आला नसता व विरोधकांना आता त्याच्या विरोधात बोलण्याची गरजच पडली नसती. विधानसभेच्या पराभवानंतर विरोधक evm विरोधात आंदोलन करणार असे बोलले जाते. त्यात काँग्रेस सह्यांची मोहीम चालवणार, उद्धव ठाकरे व त्यांचे लोक निवडणूक आयोगाला पत्र लिहिणार, तर शरद पवार हे कोर्टात ह्या सर्व गोष्टी घेऊन जाणार असं म्हटलं जातंय. पण काय याआधी या गोष्टी विरोधकांनी केल्या नाहीत का? जर त्या केल्या आहेत आणि त्याचा ईव्हीएमचा कथित घोटाळा थांबवण्यासाठी काहीच उपयोग झाला नाही तर मग आता अशा गोष्टी करण्याचे प्रयोजनच काय? काय ते केवळ जनतेला व त्यांच्याच मतदारांना मूर्ख बनवण्याचे काम करत आहेत काय? हा प्रश्न उपस्थित होण्यामागे कारण असे आहे की ह्या पक्षांनी ईव्हीएमच्या विरोधात कधीच ठोस भूमिका घेतलेली नाही आणि व ती तडीस देखील लावलेली नाही. गेल्या 10 वर्षात तसे झाले नाही. ते केवळ पराभवानंतर लोकशाही वाचवण्याची भाषा करतात. त्यामुळेच लोक त्यांच्या व त्यांच्या आंदोलनाकडे लबाडाच्या घरचं आमंत्रण असं म्हणत आहेत, ज्याच्यावर जेवल्याशिवाय विश्वास ठेवता येणार नाही.